नमस्कार. देविका आणि पंकजचं सत्य निरूपासमोर जेव्हा आलेलं असतं तेव्हा निरूपा हादरलेली असते. निरूपा देविकाजवळ जाते आणि देविकाला म्हणते, देविका, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती देविका, तू असं का वागलीस? तेव्हा लगेच देविका म्हणते, पुरे झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही जे काही माझ्यावरती आरोप करताय ना ते सगळे खोटे आहेत. त्यावेळेला मीरा बोलते, लाज नाही वाटत असं बोलताना? स्वतःच्या नवऱ्यानी तुझ्यावरचे सगळे आरोप मान्य केलेले आहेत, त्यामुळे प्लीज असा विचारसुद्धा करू नकोस आणि तू जो विचार करतेस ना तो चुकीचा आहे देविका. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला निरूपा बोलते, पुरे झालं देविका, आजपर्यंत मी तुला पाठीशी घातलं, पण तू माझ्या रव्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलंस. का त्याच्या बाबतीत असं काहीतरी केलंस? खरं सांगायचं तर तो ढवळीकर कसा आहे हे तुला माहिती आहे. फक्त मीराला तोंड घशी पाडण्यासाठी तू सगळा हा प्लॅन रचलास आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी देविका बोलते, पुरे झालं. हो, मी हे सर्व केलं कारण मला या मीराला तुमच्या नजरेतून खाली पाडायचं होतं. मला या मीराशी सगळे संबंध तुम्ही तोडताना बघायचे होते. त्यावेळेला निरूपाच्या तोंडून चुकून का होईना पण निघतं, मीरासारखी सून मिळायला नशीब लागतं. ती या घराचा विचार करते, सगळ्यांनी सुखी राहण्यासाठी प्रयत्न करते, पण तू काय केलं? स्वतःच्या स्वार्थासाठी मुद्दामून तिला या सर्व गोष्टींमध्ये अडकवलंस. पण बघितलंस ना देविका, शेवटी जे घडायचं तेच घडतं. देविका, तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव देविका, तू कधीच स्वतःला सावरू शकत नाहीस. आणि हो, आता तर मला तुझं थोबाड सुद्धा बघायची इच्छा राहिली नाही. आत्ताच्या आत्ता तू मीराची माफी माग, नाहीतर मी तुला कायमचं या घराबाहेर काढेन. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. शेवटी देविका निरूपाला बोलते, आई तुम्ही काय बोलताय? मला कुणाची माफी सांगा मागायला लावताय? हिची हिची लायकी तरी आहे का माफी मागायची? त्यावेळेला लगेच देविका बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची आई, मी माफी मागणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला मीराला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला निरूपा बोलते, देविका मी तुला शेवटचं सांगते, तुला माफी मागावी लागेल.
नाहीतर सगळंच काही संपलं असं समजूनच जा. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. शेवटी देविका मीराला जोराने म्हणते, मीरा हे सगळं करून तुला काय मिळालं? मीरा एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्या आयुष्याची वाट लावलीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी देविका चिडलेली असते आणि ती निरूपाला म्हणते, आई तुम्हाला काय करायचंय ते करा, पण मी माफी मागत नाही म्हणजे नाही, आणि मला तुम्हाला माफी मागायची इच्छा सुद्धा नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच निरूपा बोलते, माफी तर तुला मागावीच लागेल, तू जर का माफी मागितली नाहीस तर मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला लगेच निरूपा असं बोलताच मोठ्यानी देविका तिथून तावातावाने बोलत जाते. तेव्हा लगेच देविका मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, काहीही झालं तरी सुद्धा मी कोणावरतीही अवलंबून नाही आणि मी कोणाचीही माफी मागणार नाही. त्यावेळेला निरूपा देविकाला फरफटत आणते आणि देविकाला मीराच्या पायावर टाकते. काहीही झालं तरी सुद्धा तुला माफी मागावी लागेल देविका, असं जोरजोरात ठणकावून सांगते. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग येतो. देविका मोठ्याने बोलते, काय चाललंय तुमचं? आई मी तुम्हाला आधीच सांगितलंय, मला माफी मागायची नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच पंकज बोलतो, देविका माफी माग, उगाच विषय ताणू नकोस देविका, तू असं का करतेस? त्यावेळेला देविका बोलते, तू तर गप्पच बस, मला तुझ्याशी बोलायची गरजच नाही आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता या विषयावर वाद नको. तेव्हा मात्र मोठ्यानी निरूपा बोलते, आत्ताच्या आत्ता लवकरात लवकर माफी माग आणि जर का माफी मागितलीस तर बरं होईल. तेव्हा मात्र देविकाला खूपच टेन्शन येतं आणि देविका म्हणते, आई तुम्ही असं का करताय? का तुम्ही मला हिच्या पायावर झुकायला लावताय? आई प्लीज मला तुम्ही हिच्या पायावरती झुकायला लावू नका. तेव्हा मात्र देविकाला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला निरूपा बोलते, तुला तर झुकावंच लागणार आणि हिच्याच पायावरती. तेव्हा मात्र देविका तिच्या पायावरती झुकते आणि तिला म्हणते, पुरे झालं आता, आता हा विषय समाप्त झाला, या विषयावर मला आता काहीच बोलायचं नाही, सगळं काही मला आता नीट करायचं आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन.
कोणत्याही थराला जाईन पण मी शांत बसणार नाही. त्यावेळेला देविका खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं, आता या विषयावर मला नाही बोलायचं. आणि शेवटी ती मीराची माफी मागते आणि मीराला बोलते, आज मी तुझ्या पायावर झुकलीये, पण यापुढे एक गोष्ट लक्षात ठेव, तुझी काय अवस्था करेन ती. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो आणि ती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला निरूपा मोठ्याने बोलते, देविका पुरे, माफी मागतेस की धमकी देतेस? देविका एक गोष्ट लक्षात ठेव, नाटकं करू नकोस. आणि खरं सांगायचं तर मला तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय देविका, प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा मात्र देविका मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. जे काही चालू आहे ते चालू आहे, पण आता एक गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे लवकरात लवकर हा विषय थांबवायचा आहे. त्यावेळेला मात्र देविका खूपच चिडलेली असते आणि देविका तिथून निघून जाते. त्याच वेळेला पंकज सुद्धा तिच्या पाठोपाठ जातो. त्यावेळेला मीरा मोठ्याने बोलते, देविका अजून सुद्धा तुझा माज उतरला नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, माज तुझा तुझ्याजवळ ठेवायचा आणि या विषयावर मला वाद घालायचा नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका खूपच चिडचिड करत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर देविकाला तिच्या चुकीची जाणीव होईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.